पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या कोशिश फाउंडेशन आणि पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या आमदार प्रशांत ठाकूर चषक 2025 वक्तृत्व स्पर्धेच्या वर्ग अंतर्गत फेऱ्या रायगड जिल्हा परिषदेच्या खारघर, कोपरा, मोरबी शाळांमध्ये उत्साहात पार पडल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, नरेश ठाकूर, गुरुनाथ गायकर, अनिता पाटील, नेत्रा पाटील, आरती नवघरे, वासुदेव पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, शहर सरचिटणीस दीपक शिंदे, समीर कदम, रायगड जिल्हा महिला मोर्चा सरचिटणीस संध्या शारबिद्रे, दत्ता ठाकूर, कीर्ती नवघरे, अमर उपाध्याय, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा साधना पवार, फुलाजी ठाकूर, युवा मोर्चा शहर अध्यक्ष नितेश पाटील, अक्षय लोखंडे, प्रवीण बेरा, आदित्य हादगे, हार्दिक पटेल, प्रथम पाटील, सार्थक दोरुगडे, मयूर घरत, योगेश पाटील, राहुल शिंदे, अनिकेत पाटील, ध्रुव गजरा, दीपक ठाकूर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर आत्मविश्वासाने भाषणे सादर केली. माझी शाळा माझं स्वप्न, शिक्षणाचं महत्त्व, स्वच्छ भारत यासारख्या विषयांवर विद्यार्थ्यांनी स्वतःचे विचार प्रभावीपणे मांडले. स्पर्धेद्वारे विद्यार्थ्यांमध्ये प्रेझेंटेशन स्किल्स, संवाद कौशल्य आणि व्यासपीठावर आत्मविश्वासाने बोलण्याची क्षमता विकसित होत आहे.